नमस्कार मित्रांनो, ज्योतिष काटा जे के या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, थंबनेल बघून समजलेच असेल की आज कोणत्या विषयावर व्हिडिओ होणार आहे. तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा. आणि मित्रांनो मित्रांनो स्वर सर्वप्रथम रोज सकाळी उठल्यावर स्नान झाले की पहिला मनपूर्वक नमस्कार श्री स्वामी समर्थ करायचा आहे. दुसरं, आपले नेहमीची देवपूजा झाली की पाच मिनिटे शांत बसून स्वामींचे ध्यान मनातल्या मनात करायचे. तिसरं, स्वामींचा महत्त्वाचा ग्रंथ आणि स्वामींच्या अवतार लीला कथन करणारा अध्याय ग्रंथ गुरु गुरुलीलामृत या ग्रंथाचा पूर्व पश्चिम आसन चटईवर बसून एक अध्याय शांतपणे वाचावा व मनन करावे. चौथं, स सकाळी नोकरी व्यवसायाच्या गडबडीत संपूर्ण एक अध्याय वाचणे शक्य नसल्यास गुरुलीलामृताचे अकरा श्लोक पठण केले तरीही स्वामींच्या मोठी सेवा होईल, पण मनपूर्वक करा. पाचवं, दुपारी ऑफिस, नोकरी, व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ म मंत्र अकरा वेळा मनातल्या मनात बोला. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, जे कोण स्वामींचे भक्त असतील त्यांना व्हिडिओ शेअर करा. तर बघूया कोणते आहे नियम. रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ ही एकच प्रार्थना करा, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ ही एकच प्रार्थना करून झोपा, नक्की तुम्हाला बळ मिळेल, नक्की तुमच्या इच्छा पूर्ण होतील, नक्की स्वामी तुमच्या मदतीला धावत येतील. हे प्रार्थना दररोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ ही एक प्रार्थना नक्की बोला. स्वामीराय, हे घर तुमचे आहे आणि मीही तुमचाच आहे. जे ठरवाल ते माझ्या माझ्या भल्यासाठी काहीही करा, पण माझे मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा माझ्याकडून तुम्ही करून घेता त्यात कधी खंड पडू देऊ नका. नकळत माझ्याकडून काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामीराय आळा घाला. कोणाविषयी माझ्या मनामध्ये द्वेष तिरस्कार येऊ देऊ नका, कोणाविषयी राग येऊ देऊ नका. सर्वांशी प्रेमाने वागण्याची राहण्याची मला बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या तुम्ही पाठीशी राहा. माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर मला माफ करा. माझे आणि माझ्या परिवाराचे रक्षण करा. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, रात्री झोपण्यापूर्वी ही एक प्रार्थना करा स्वामींजवळ, नक्कीच तुम्हाला इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला झोपही नीट लागेल, नीट आणि शांत लागेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.